तारक बाजारपेठेतील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत अज्ञात समाजकंटकाने तोडफोड करीत वर्ग खोल्यातील शैक्षणिक साहित्याची मोठी नासधूस केल्याची घटना समोर आली आहे दरम्यान या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केले आहे शाळेतील वर्गखोल्यांच्या दरवाज्याची कडी तोडून आणि जुन्या लोखंडी खिडक्यांचे बार तोडून वर्गखोल्यात प्रवेश करीत साहित्याची नासधूस करण्यात आली आहे हा प्रकार बुधवारी सकाळी शिक्षकांच्या निदर्शनात आला असून मंगळवारी रात्री समाजकंटकांनी हे कृत्य केले असल्याचा संशय व्यक्त होत आहे बुधवारी सकाळी आषाढी एकादशीच्या शासकीय शाळेत शिक्षक आल्यानंतर सदर तोडफोडीचा प्रकार निदर्शनास आला समाजकंटकांनी एका वर्गखोलीच्या खिडकीमधील लोखंडी सळ्या बाजूला काढून वर्गखोलीत प्रवेश करून शैक्षणिक साहित्याची मोठी नासधूस केली आहे भिंतीवरील घडाळ्याची मोडतोड केली लोखंडी कपाट उघडून आतील शैक्षणिक साहित्य फेकले आहे शाळेतील नूतन इमारतीच्या वरील बाजूस असणाऱ्या वर्गखोलीच्या कड्या व कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला आहे आणि समोरील वर्गखोलीची कडी मोडून बॅडमिंटन साहित्याची मोडतोड केली आहे सदर समाजकंटकांचा कसोशीने शोध घेऊन कठोर का कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे दरम्यान शाळा समितीने शाळेच्या आवारातील सुरुवातीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते परंतु सध्या शाळेच्या नूतन इमारतीच्या बांधकामाचे काम सुरू असल्याने सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत आहेत मुलींच्या प्राथमिक शाळेत झालेल्या नुकसानाबाबत शिक्षकांसह शिक्षणप्रेमींकडून नाराजी व्यक्त केली जात आहे